संजय जोशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परंपरेत आणि संस्कारामध्ये वाढलेले एक नाव. सत्तेपेक्षा संघटनेला आणि प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहण्यापेक्षा प्रत्यक्ष काम करणं आणि काम करण्याला प्राधान्य देणारे जोशी हे सहसा वृत्तपत्रामध्ये किंवा टी व्ही चॅनल्सवरती दिसून येत नाहीत. परंतु आता मात्र त्यांच्या नावाची ही जोरदार चर्चा सुरू झाली आहे आणि तसं पाहायला गेलं तर संजय जोशी आणि मोदी हे दोघेही मूळचे संघटनेमधील खूप चांगले शिलेदार आणि दोघांची मूळ श्रद्धा ही फक्त आणि फक्त हिंदुत्वावरती. परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी संघटनेची सीडी फेकून दिली आणि सत्तेच्या आधारावरती आपला दबदबा हा प्रस्थापित केला आणि संघाचे तत्व हे तोंडदेखी ठेवत दुसऱ्या बाजूला आपल्या व्यावसायिक मित्रांच्या साथीनं सर्वांच्या आर्थिक नाड्यांवरती कंट्रोल ठेवत सर्व अर्थाने नरेंद्र मोदी नावाचा शिक्का हा देशामध्ये पॉवरफुल आणि सर्वोच्च बनवला असं त्यांच्यावरती टीका करणारे टीकाकार म्हणतात. दरम्यान दुसरीकडं संजय जोशी हे गेले दशकभर राजकीय घडामोडींपासून खूप प्रमाणामध्ये लांब होते, परंतु अचानक आता त्यांच्या नावाची चर्चा ही जोर धरायला लागली आहे आणि त्यात गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये नरेंद्र मोदींना पर्याय शोधू लागलाय का असा एक प्रश्न आता उपस्थित होत असताना दुसरीकडं त्यांचे कट्टर असे वैचारिक विरोधक संजय जोशी यांचं नाव हे पुढे येताना दिसतंय आणि कधी काळी मोदींनंतर अमित शाह, योगी आदित्यनाथ किंवा नितीन गडकरी हे मोदींचे वारसदार असतील असं म्हटलं जात असताना अचानक संजय जोशी यांचं नाव हे पंतप्रधान पदासाठी का समोर येऊ लागलंय?
हा चर्चेचा एक विषय आहे. परंतु सध्या आर एस एसने संजय जोशी यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद देण्याची तयारी सुरू केली आहे असं देखील दिसतंय. आणि त्यामुळं जर संजय जोशी यांची पुन्हा एकदा जर का एंट्री झाली तर मोदींचं काय होणार आणि ज्यांच्या साध्या नावानं मोदी आणि शाह यांना घाम फुटतोय ते संजय जोशी नेमके कोण आहेत आणि नरेंद्र मोदी संजय जोशींना एवढा विरोध का करतायत, आर एस एस संजय जोशींसाठी आग्रही का आहे, हे सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आपल्या ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कल्पेश पाटील आणि तुम्ही पाहतात के डी पी न्यूज. सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संजय जोशी यांचं नातं नेमकं कसं राहिलंय त्यावरती जर आपण बघायला गेलो तर ज्या आधी त्याच्यावरती एका शब्दात जर बोलायला गेलं तर आधी मैत्री नंतर वैरी असं आपण नरेंद्र मोदी आणि संजय जोशी यांची ओळख करून देऊ शकतो. कारण एकेकाळी नरेंद्र मोदी आणि संजय जोशी यांची चांगली मैत्री होती, परंतु पुढच्या काही काळांमध्ये तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी संजय जोशी यांना पद्धतशीरपणे भाजपपासून दूर केलं आणि ते कसं केलं हे समजून घेण्यासाठी आपल्याला अगदी थोडं काही काळ मागं जावं लागेल आणि त्यावेळी नेमकं काय घडलं होतं हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. वर्ष एकोणावीसशे एकोणनव्वद ते नव्वद साली ज्यावेळी संजय जोशी यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं गुजरातमध्ये पाठवलेलं असताना त्यावेळी गुजरातमध्ये संघटना मजबूत करण्यासाठी त्यांना संघटन मंत्री हे पद देण्यात आलं होतं आणि दुसरीकडं नरेंद्र मोदी हे संघटन महामंत्री पदावरती दोन वर्षांपासून काम करत होते आणि त्याच दरम्यान ह्या दोघांनी मिळून गुजरातमध्ये पक्षाची घडी मजबूत केली. त्यांच्या कष्टाचं फळ हे पक्षाला एकोणावीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये मिळालं, कारण एकोणावीसशे पंच्याण्णव साली भाजपने गुजरातवरती एक हाती पहिल्यांदाच स्वतःचं सरकार हे स्थापन केलं होतं. आणि आता सरकार तर बनलं, परंतु मुख्यमंत्री कोण होणार यावेळी ज्यावेळी चर्चा व्हायला सुरुवात झाली आणि अनेक दावेदार ज्यावेळी समोर येऊ लागलेत त्यामध्ये भाजपचे त्यावेळचे सर्वात ज्येष्ठ नेते हे केशुभाई पटेल आणि दुसरं नाव शंकर सिंह वाघेला यांचं नाव त्यावेळी मुख्यमंत्रीपदासाठी समोर आलं. आणि या दोन्ही नेत्यांपैकी नरेंद्र मोदी आणि संजय जोशी यांनी केशुभाई पटेल यांना पाठिंबा दिला. परंतु केशुभाई पटेलांचं नाव पुढं आल्यामुळं वाघेला हे नाराज झाले आणि त्यानंतर वाघेलांनी बंडखोरी केली आणि त्यामुळे समझोता म्हणून केशुभाईंच्या जागे सुरेश मेहता यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं आणि इकडे सुरेश मेहता मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले तर तिकडं मोदींना दिल्लीला पाठवण्यात आलं. आता या संपूर्ण गोष्टींमध्ये मोदींना गुजरातमधून दिल्लीला जाण्याचा संजय जोशी यांना चांगला फायदा झाला. त्यांची संघटन महामंत्री या जागी त्यांची वर्णी लागली आणि त्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजपने पुन्हा एकदा सत्ता मिळवली आणि दुसऱ्यांदा सत्ता आली हे पाहून नरेंद्र मोदी यांना दिल्लीत न राहता परत एकदा गुजरातला यायचं होतं. परंतु आधीच गुजरातमध्ये असलेल्या संजय जोशी यांचा विरोध होता आणि अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीमध्ये केशुभाई पटेल पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. परंतु दोन हजार एक मध्ये काही समीकरणं ही बदलली आणि पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा पराभव झाला आणि त्यामुळं केशुभाई यांना पदावरून हटवण्यात आलं आणि मुख्यमंत्री या पदाची माळ ही नरेंद्र मोदी यांच्या गळ्यामध्ये पडली. मोदी गुजरातमध्ये आले आणि त्यामुळं संजय जोशी यांना दिल्लीला हलवण्यात आलं आणि तिथं त्यांची राष्ट्रीय संघ सरचिटणीस म्हणून निवड झाली आणि तेव्हापासून मोदी आणि जोशींमधील तेढ वाढतच गेले. आणि ज्यावेळी संजय जोशी यांच्याबद्दल सांगायचंच झालं तर ते मूळचे नागपूरचे असलेले संजय जोशी यांनी ऐंशीच्या दशकामध्ये नितीन गडकरींबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये कामाला सुरुवात केली होती आणि त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी देखील घेतली होती आणि राजकारणामध्ये येण्यापूर्वी काही काळ त्यांनी इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये शिकवलं सुद्धा आहे. आणि संजय जोशी यांची राजकारणातील सर्वात मोठी सुरुवात सुद्धा अगदी गुजरातमधूनच झाली होती आणि पुढं तेरा वर्ष त्यांनी गुजरातमध्ये राहून पक्ष विस्तारामध्ये महत्त्वाची भूमिका ही पार पाडली आणि त्यामुळं साहजिकच गुजरात बरोबर त्यांचं एक जवळचं संबंध सुद्धा तयार झाले. आणि आज जर का बघायला गेलं तर त्यांच्या कुटुंबामधील अनेक सदस्य हे गुजरातमध्येच राहतात. आणि पुढे जाऊन दोन हजार पाच साली असलेले अविवाहित संजय जोशी एका सीडीमुळे प्रचंड चर्चेमध्ये आले आणि या सीडीमध्ये ते एका कथित महिलेबरोबर आक्षेपार्ह अवस्थेमध्ये आढळल्याचं दावा त्यावेळी करण्यात आला होता आणि त्यामुळं पक्षानं त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला, परंतु सीडी बनावट असल्याचं त्यावेळी सिद्ध झालं आणि त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा पक्षामध्ये एक स्थान देण्यात आलं. आता त्यांच्या जी सीडी व्हायरल झाली होती ती सीडी किंवा त्या सीडी कांडामागं एकंदरीतच नरेंद्र मोदी यांचा हात असल्याचा आरोप देखील जोशी समर्थक आजपर्यंत करतात. असो, पण ज्यावेळी जोशींची ही सीडी बाहेर आली त्यावेळी जोशींना पक्षात घेण्यावरून सुद्धा पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती मतभेद होते, परंतु संघ आणि गडकरी यांच्या समोर त्यावेळी कोणाचंही चाललं नाही आणि संजय जोशी यांना पुन्हा एकदा पक्षामध्ये घेतलं गेलं. आणि याशिवाय गडकरींनी जोशींना उत्तर प्रदेशच्या निवडणुकीतही भाजपला मदत करण्यासाठी पाठवलं होतं, परंतु मोदींना तेही आवडलं नाही आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये जाणं सुद्धा टाळलं होतं. परिणामी भाजपला उत्तर प्रदेशमध्ये पराभव स्वीकारावा लागला आणि ज्याचं खापर पुन्हा एकदा संजय जोशी यांच्यावरती फोडण्यात आलं आणि त्यांना पक्षाचा राजीनामा देण्यासाठी भाग सुद्धा पाडण्यात आलं. आणि काही सूत्रांच्या मते नरेंद्र मोदी यांना दोन हजार तेरा मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये कित्येक अडथळ्यांचा सामना हा करावा लागणार होता. यातही प्रमुख म्हणजे केशुभाई पटेल आणि दुसरं म्हणजे संजय जोशी हे होते. आणि त्यासाठीच नरेंद्र मोदी यांनी आपल्या संपूर्ण राजकीय शत्रूंना एकामागून एक संपवण्याची नीती तेव्हा अवलंबली होती. आणि यानंतर आता जवळपास चौदा वर्षांच्या वनवासानंतर संजय जोशी हे पुन्हा एकदा चर्चिले जात आहेत. त्या चर्चांमध्ये जर का तथ्य असेल आणि भविष्यामध्ये संजय जोशी हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जर का बनले तर मोदींना संजय जोशी यांना रिपोर्ट करावा लागणार आणि जे मोदींसाठी साहजिकच अशक्य गोष्ट आहे. आणि राजकीय विश्लेषकांच्या मते जर आता संघाने जोशींचं नाव समोर आणलंय तर याचा अर्थ मोदींचे बुरे दिन हे सुरू होत आहेत आणि मोदींना आता त्यांच्यासाठी एक नवा मार्ग तयार करावा लागेल असा त्याचा अर्थ होतो. कारण दोन तलवारी कधीही एका म्यानामध्ये बसत नाही, असंच काहीसं संजय जोशी आणि नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत आहे. जर यदा कदाचित संजय जोशी यांच्या नावाला कडाडून जर का विरोध झालाच तर महाराष्ट्रामधून नितीन गडकरी यांच्या नावाचा सुद्धा विचार होऊ शकतो. आणि त्यामुळं जर संघाने ठरवलं तर संजय जोशी किंवा नितीन गडकरी यांच्यापैकी एकाच्या नावाचा विचार हा नक्कीच केला जाऊ शकतो. या संपूर्ण घडामोडींबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का आपलं चॅनल केडीपी न्यूजला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.